सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
या ठिकाणी एक मराठा एक लाख मराठा उद्योजक हा जो संकल्प होता तो परिपूर्ण करण्यासाठी ज्यांचं योगदान आहे त्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सत्कार या ठिकाणी केला जातोय. यानंतर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आमदार शिवेंद्रसिंह भोसले साहेब यांच्या वतीने देखील माननीय देवेंद्रजी फडणवीस सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हायचं आहे. ज्या एक लाख मराठा उद्योजकांचं स्वप्न ज्यांनी पूर्ण केलं, ते सत्यात उतरवलं, असे दोन्हीही नेते आपल्या या ठिकाणी मंचावरती उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार सन्मान केला जातोय. या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांनी व नागरिकांनी टाळ्यांच्या गजरांनी अभिनंदन करायचं आहे. सर्वांना एक विनंती आहे की या ठिकाणी.
एक लाख उद्योजकांचा टप्पा पार पडला. त्यानिमित्ताने आयोजित या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्यांनी मला घाई असल्यामुळे आपल्याही वेळाचा वेळ मला दिला, असे आमचे मित्र शंभूराज देसाईजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले श्रीमंत छत्रपती माननीय शिवेंद्रराजे भोसलेजी, सन्माननीय महेश दादा शिंदेजी, सन्माननीय जयकुमार गोरेजी, सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकरजी, दिलीप येळगावकरजी, धैर्यशील कदमजी, जितेंद्र गुडी, समीर शेख, त्याचप्रमाणे श्रीमती नागराज, ज्यांचा विशेष उल्लेख या ठिकाणी मी करेन. हा एक लाखाचा टप्पा पार पडला तो केवळ एका व्यक्तीमुळे, त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र अण्णासाहेब पाटील. सौ प्राचीताई या ठिकाणी मंचावर उपस्थित श्री अनिल पाटील, राजेंद्र सरकाळे, राजेंद्र भिलार, रमेश पाटील, सर्वच मंचावरील मान्यवर, या ठिकाणी या महामंडळाचे लाभार्थी असलेले आमचे भगिनी आणि बंधू आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, स्वराज्याच्या राजधानीमध्ये छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन आज हा एक अत्यंत महत्वपूर्ण कार्यक्रम आपण पार पाडतोय.
एक लाख मराठा उद्योजक या ठिकाणी तयार करण्याचं काम हे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आणि त्यातल्याच काही निवडक अशा लाभार्थ्यांचा सत्कार देखील आपण या ठिकाणी केला. ही भूमी स्वराज्याची भूमी आहे, छत्रपती शिवरायांची भूमी आहे. महाराष्ट्राला राजकीय नेतृत्व देणारी, सामाजिक नेतृत्व देणारी, सांस्कृतिक नेतृत्व देणारी वीरांची भूमी, नेत्यांची भूमी, संतांची भूमी, समाज सुधारकांची भूमी, अशा प्रकारच्या भूमीमध्ये मी खरोखर छत्रपती शिवेंद्रराजे यांचे मनापासून आभार मानेन की त्यांनी आणि नरेंद्रजींनी संकल्पना मांडली आणि मला आग्रह केला की एक लाख उद्योजक तयार झाले आहेत, हा एक महत्वपूर्ण टप्पा आहे आणि या टप्प्याला हा कार्यक्रम आम्हाला करायचा आहे. या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे आणि मला आज अतिशय आनंद आहे.
पीक कर्जासाठी भांडणं होतात, काय काय वेळेला बँका देत नाहीत, राष्ट्रीयकृत बँका आहेत आणि अशा प्रकारे कसं यशस्वी होईल. परंतु Devendra Phadnvis साहेबांच्या हे लक्षात आलं की काही महामंडळामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करणारी मंडळी नुकतीच जेलमध्ये गेली होती. ज्यांनी ज्या समाजाला न्याय दिला पाहिजे तो न्याय देण्यापेक्षा स्वतःची घरं स्वतःची त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना भरण्याचा प्रयत्न केला. मग यदा कदाचित अण्णासाहेब पाटलांच्या महामंडळामध्ये असं होता कामा नये म्हणून त्यांनी त्या योजनेमध्ये बदल केला आणि बँकेमधून कर्ज आणि कर्ज जे व्यवसायाला घेतलं जाईल ते महामंडळाच्या माध्यमातून व्याज परतावा त्या ठिकाणी दिलं जाईल. ज्या वेळेला मला जबाबदारी मिळाली त्यावेळेला मलाही वाटलं होतं, कारण मी पहिलं विधान परिषदेवर काम केलं होतं अजितदादांच्यामुळे, पण साहेबांनी जबाबदारी दिल्यानंतर मलाही प्रशासनामध्ये एवढा कामाचा अनुभव नव्हता. एकदा संध्याकाळचं बोलवून टाकलं आणि सांगितलं की राजा तुला फिरावं लागेल, तुम्हाला तालुक्यात दौरे केले पाहिजे, तुम्हाला जिल्ह्यामध्ये गेलं पाहिजे, मराठा समाजाच्या बाजूला बसून का बँका कर्ज देत नाही, कुठला व्यवसाय आहे, त्यांच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी असतील तर तुम्हाला सोडवायला लागतील. साहेब, मी आज तुम्हाला स्वाभिमानाने सांगतो, तुम्ही त्या दिवशी जो रात्रीचा सल्ला दिला त्या सल्ल्याला दुसऱ्यापासून दुसऱ्या दिवसापासून मी अंमलबजावणी केली. या राज्यामध्ये सत्तावीस जिल्हे फिरण्याचा मला संधी त्या ठिकाणी मिळाली आणि मराठा समाजाबरोबर मी थेट संवाद करायला त्या ठिकाणी शिकलो. नक्कीच भारतीय जनता पक्षाचा एक मावळा म्हणून मी काम करत होतो, परंतु माझ्या कुठल्याच कलेक्टर बैठकीमध्ये कधीच गदारोळ झाला नाही, कधीच गोंधळ झाला नाही. उलट लोकांचं मला पाहण्याचा दृष्टिकोन अण्णासाहेबांचा मुलगा होता आणि मला त्यांना पाहताना हा मराठा आहे, याला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून मी काम केलं. आज एक लाख टप्पा पार करत असताना मला खरंच मनापासून आनंद होतो की महाराष्ट्रातल्या सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, एनबीएफसी ने साडेआठ हजार कोटीचं कर्ज आमच्या मराठा बांधवांना दिलं. खरंच सांगतो, ऐतिहासिक निर्णय झाला. या राज्याने, या राज्याचे मुख्यमंत्री असताना Devendra Phadnvis साहेबांनी, या राज्याचे मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेबांनी या योजनेमध्ये आजपर्यंत साडेआठशे कोटीचा व्याज परताना आम्ही थेट लाभार्थ्यांना त्या ठिकाणी देऊ केलं. ही फार गर्वाची गोष्ट आहे. एखादी योजना आली की त्या योजनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो, पण साहेब आम्ही जातीनं लक्ष घालून एकाही लाभार्थ्याला भ्रष्टाचार महामंडळाच्या व्याज परताव्याला एक रुपयाला द्यावा लागत नाही, ही जमेची बाब त्या ठिकाणी आहे. काही प्रमाणामध्ये पंतप्रधान मोदी साहेबांचं आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन घेतलं. प्रत्यक्षात नाही तर अप्रत्यक्षामध्ये छोटे व्यवसाय गावामध्ये तयार करा, छोटे मोठे व्यापारी तयार करा. मग केंद्राच्या योजना आहेत, पण त्याचबरोबर राज्य सरकारने पण योजना तयार केली. साहेब, महामंडळाची ही योजना ही शंभर टक्के यशस्वी झाली. साहेब, या जिल्ह्यात कार्यक्रम घेण्याचं मेन कारण काय, तर साहेब हा जिल्हा स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांचा. या जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यामध्ये वडिलांनी आपली कारकीर्द सुरू केली, माथाडी चळवळीमध्ये काम केलं, मराठा चळवळीमध्ये काम केलं आणि म्हणून एखादा शासनामधून एखादा मोठा कार्यक्रम होत असताना सातारा जिल्ह्यामधून व्हावा असं मला वाटत होतं. योगायोगाने छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंनी या ठिकाणी साहेबांना विनंती केली, साहेब एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊया. छत्रपतींचा आमचा हा स्वराज्य, ज्या छत्रपतींच्या मातीमधूनच, सातारच्या मातीमधूनच स्वराज्याची ज्या ठिकाणी शपथ घेण्यात आली, अठरा पगड जात्या बारा बलुतेदारांना एकत्रपणे घेऊन छत्रपतींनी त्या ठिकाणी स्वराज्याची स्थापना केली. त्याच महामंडळाच्या माध्यमातून या राज्यामध्ये एक लाख मराठा उद्योजक झाला. याचा पहिला कार्यक्रम आपल्या जिल्ह्यात व्हायला पाहिजे आणि म्हणून तो या ठिकाणी संपन्न झाला.